नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नेट परीक्षा होणार तीन जानेवारी ते सोळा जानेवारी दरम्यान. नॅशनल टेस्टिंग एजन्सी मार्फत एन टी ए आयोजित करण्यात आलेल्या नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट नेट वेळापत्रक बदलण्यात आलेले आहे. याबाबत एन टी ए मार्फत नुकतीच सूचना जाहीर करण्यात आलेली असून ही परीक्षा तीन ते सोळा जानेवारी दरम्यान होणार असल्याचे स्पष्ट करण्यात आलेले आहे. त्यामुळे नेटसाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्यांना आता नव्या वेळापत्रकानुसार परीक्षा द्यावी लागणार आहे. एन टी ए मार्फत जून आणि डिसेंबर या दोन सत्रामध्ये नेट परीक्षा घेतली जाते. डिसेंबरमध्ये आयोजित करण्यात आलेल्या या परीक्षेचे वेळापत्रक एकोणीस नोव्हेंबरला जाहीर करण्यात आलेले होते. त्यामध्ये एक ते एकोणवीस जानेवारी या नेटचा कालावधी असलेल्या एन टी एने नमूद केलेले होते. या परीक्षेसाठी अर्ज दाखल करून त्या सुधारणा करण्यासाठी उमेदवारांना तेरा डिसेंबरपर्यंत मुदत देण्यात आलेली होती. परंतु ही मुदत संपल्यानंतर एकोणीस डिसेंबरला एन टी एने एक नवीन वेळापत्रक जाहीर केले आहे. या वेळापत्रकानुसार आता ही परीक्षा तीन जानेवारी ते सव्वीस जानेवारी दरम्यान होणार आहे. ही परीक्षा सकाळी व दुपारी अशा दोन शिफ्टमध्ये होणार आहे. ही सर्व माहिती उमेदवारांना यू जी सी नेटच्या अधिकृत वेबसाईटवर परीक्षेचे सविस्तर वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. तेव्हा नेट विषयीच्या परीक्षेविषयीची व केंद्राबाबतच्या शहराची तपशील परीक्षेच्या फक्त आठ दिवसाआधी जाहीर केले जाणार आहे. तीन जानेवारीच्या पेपरसाठी सत्तावीस डिसेंबरला शहराची यादी जाहीर होणार असून त्यानुसार उमेदवारांना हॉल तिकीट मिळणार आहेत. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.